अमोल मिटकरी हे बाजारू विचारवंत या महायुतीच्या चांगल्या चाललेल्या सरकारमध्ये विष कालवण्याचं महापाप करत आहेत. कारण विठ्ठल हा आमचा वंचित, शोषित, पीडित पीडितांचा, गोरगरिबांचा देव आहे. आणि अमोल मिटकरींना माझं सांगणं आहे की दलित, मागासवर्गीय, ओबीसींच्या या ओबीसींच्या निधीवरती डल्ला मारणाऱ्याला आमचा गोरगरिबांचा देव कधीच आशीर्वाद देणार नाही. देवेंद्रजी फडणवीस साहेब हे वंचितांचे, शोषितांचे कैवारी आहेत. महाराष्ट्रातील जनतेनं त्यांना पाच वर्षासाठी मुख्यमंत्री पद पदी बसव बसवलेलं आहे आणि विठ्ठलांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. विठ्ठलाचे ते निश्चिम भक्त आहेत. पुढील पाच वर्षच नव्हे तर पुढची पंचवीस वर्ष देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे नेतृत्व करतील, या राज्यात आणि विठ्ठलाची आषाढीची महापूजा सुद्धा करतील.